दोन वर्ष कोरोनात गेली. भारतीय मजदूर संघानं जी मला संधी दिली त्या संधीचं मी सोनं केलं. अक्षरशः मंत्रालयामध्ये खाकी गणवेश घालून घुसणारा कोण असेल तर महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचा आपला पदाधिकारी. कुणाची हिंमत होती एवढी? ते आयुक्त बोलले, साहेब तुमच्यावरती केस झाली पाहिजे, तुम्ही या गणवेशाचा अपमान केला. मी म्हटलं, शंभू साक्षीदार आहे, शंभू खंडाळे होते त्या बैठकीला. मी म्हटलं केस दाखल करा, आम्ही घाबरत नाही. नुसतीच खाकीची मागणी नाहीये, जोपर्यंत ही खाकी गणवेश होणार नाही, कुंभार साहेब हा शब्द आहे आपला, लढा उभारू, तुम्ही नाही म्हणताय तर आमचं हो आहे. जोपर्यंत खाकी होणार नाही आपण स्वस्थ बसायचंच नाही. त्यामुळे आम्ही खाकीसाठी आग्रही आहोत, पण जे आहे त्यात पण.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.